नमस्कार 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 मंडळी, नमस्कार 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 नमस्कार. मी निमिष कुलकर्णी आणि हे माझं हेअर सलून. खरं तर फक्त उत्तम अभिनय करून पोट भरणार नाही आणि गेल्या काही दिवसात मी जो काही करतोय त्यांनी तर नाहीच नाही हे मला कळल्यामुळे मी हा पार्ट टाईम सलूनचा बिझनेस उघडलाय. म्हणजे काय झालं, गेल्या काही दिवसात माझे जे स्किट झाले त्याच्यानंतर अचानक एका रात्री मला साक्षात्कार झाला. म्हणजे मी झोपलो होतो आणि रात्री स्वप्नात माझ्या गोस्वामी आले, एक स्वामी आले एक स्वामी आले आणि मला म्हणाले की बाळा, कॉमेडी शो, स्किट, फेटे, आदर ही सगळी मोहमाया आहे, यातून काही होत नाही. हा? म्हणजे आज जोडी बदलली आहे, उद्या तुला कन्फर्म बदलते, त्याच्यापेक्षा ही रिस्क नको ना. आणि शो मस्ट गो ऑन म्हणून शो सुरू राहील, पण तू कधी गो ऑन होशील हे कळणार नाही. म्हणून मग मी म्हटलं पार्ट टाइम सलून आधीच उघडून ठेवूया. आणि हे पार्ट टाइम आहे म्हणून एवढंच आहे असं नाहीये, प्रॉपर्टीवाल्यांनी माती खाल्ली आई शपथ. तर मी आता जे काही आहे त्याच्यात ॲडजस्ट करतो. एक काम करतो, ज्या प्रॉपर्टीवर पंचेस आहेत ते तरी आहेत की नाही ते चेक करतो सगळं आहे. चला ठीक आहे, सुरू करूया.
या गोदांड्यावर ना बोलतोय नवरा कुणाचा येतो, या गोदांड्यावर ना बोलतोय नवरा कुणाचा येतो, याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, नाजूक साजूक नाजूक साजूक नाजूक साजूक नाजूक साजूक.
दांड्यावर ना बोलतो नवरा कुणाचा येतो, दांड्यावर ना बोलतो नवरा कुणाचा येतो, करवल्या गो करवल्या ना करवल्या फसक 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 फसक.
ए! कानाला एवढा पाणी उरवतो, इकडे बस, केस कापूशी आई लाव ना, इकडे बस.
आ, मनावर आते माझ्या हाऊस मनावर आते. मी नाही घेणार, मी नाही घेणार, मी नाही घेणार,
अरे अरे इकडे बस, अरे ये, अरे ये,
मी नाही घेणार, मी नाही घेणार.
एक मिनिट, हे काय आहे, हे काय आहे बाळा?
याला खेकडा वॉक म्हणतात,
काय म्हणतात?
खेकडा वॉक.
खेकडा बघ.
हा कोली वाराणसी लई फेमस आहे.
हो का?
होय, तो मालकन जॅक्सन करतो ना असा मून वॉक,
हा आ
तसा माझा खेकडा वॉक.
इकडे कशाला केकरा वॉक करू, इकडे बस, इकडे बस, केस कापूशी आई लाव ना, इकडे बस, इकडे बस तू, इकडे बस.
हळू हळू.
मना चिरवते, मना हाऊस ओरडते, मी नाही खेळणार.
गा अरे या काय काय
ए अरे आता सुरू झालंय, अरे आता सुरू झालंय, त्याला आडा.
अरे ये तिकडं धरण फोडशील, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
ओ ओ हळू हळू. तुम्हाला कळतंय का? तू लहान आहे हो, त्याला असं खेचताय काय तुम्ही?
यो लहान आहे, याची नांगी मोरल्याशिवाय सरळ होणार नाही यो.
मग
इकडं गप बस, नाही तर घरी जाऊन चोपून कारण.
चूप वगैरे नका, हळू बोला तुम्ही. याला केस कापायला आणलंय ना.
हा, सहा वर्ष झाली केस कापायला दिली नाही, केवढी झिपरा वाढल्या बघा.
मला ओरडते.
आता त्याच्या मामाचं लगीन आहे तर कापून द्या.
हो का, मामाचं लगीन आहे?
दादूस, माझ्या मामाचं लगीन हाय, त्याला पोरगी होणार हाय न मी तिला पटवणार हाय न तिच्यावर लग्न पण करणार हाय, मग आम्हाला पोरं होणार हाय.
हो हा? बाळा खूपच फ्युचर प्लॅनिंग करतोस तू. ये ये खाली बस ये. अहो किती इनोसंट आणि क्रिएटिव्ह आहे वा. हा ते बघ,
हा, लाराचं पोर आहे ते.
लारा म्हणजे वेस्ट इंडिजचा
हे हे असंच पाहिजे हिला, असंच पाहिजे.
असं लेफ्ट हँडने उलटा मारन ना, लारा लार लार र रमरूत लार र नवराई माझी लाराची लाराची ग नवराई माझी.
रमरू लाडाची लाडाची लाड लाड अच्छा लाडाचा आहे.
हा लार लार लाराचा पोर आहे. सहा वर्ष केस कापूनशी दिला नाही. आता मामाचं लगीन आहे ना, तर पुरा गोऱ्यावर बसणार आणि शायनिंग मारणार.
हा
हा हा
बापरे गोरा, तुम्ही ब्रिटिश मागवलाय, त्याच्यावर वरात काढणार आहात तुम्ही.
अरे गोरा गोरा असं असं चालतो ना गोरा.
गोरा
आवशे, हा पेंग्विन आहे. वय
मग गोरा गोरा तुम्ही करून दाखवचे गोरा.
मी गोरा दाखवतो ना, गोरा असं चालतं बघ. तबरक, तबरक.
हे काय करतोय हा? हे काय आहे?
यो पान गोरा हाय,
हा
सध्या तो समुद्रात हाय.
आ?
समुद्रात बाहेर निघाल्यावर बघ कसा चालतोय ते. तबरक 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 तबरक.
अहो हे काय आहे नक्की?
गोरा गोरा
अरे काय घोरा?
गोरा यो गोरा.
घोरा म्हणजे काय?
तुम्ही त्या दिवशी स्किटला लाव
आ, कळलं
तो गोरा.
कळलं कळलं.
हा गोरा आहे तर घोऱ्यावर बसून पुरेशी शायनिंगशी मारायची, तर घोऱ्यासारखे केस मारवले.
आ, मना चिरावते माझ्या आव चिरावते.
अरे हा कोणता बॉक्स?
अरे ये अरे अरे ये त्या रावस माशाला कनाला इथं इथं बस, इथं बस.
बाळा तू बस. हा हे बघ, आता आपण काय करायचंय? आता आपण एका मुलाचे केस कापायचे. हा
आवशे, हा एका मुलाचे केस कापणार हो, मग आपल्याला काही ते भादरवायला बोलवलं हो?
हा म्हणजे तुझ्या डोळ्यात काय रेती पडली? हा इथं कोणी दुसरा हा एक मुलगा म्हणजे तू.
हळू बोला ना, तो लहान आहे हो, असं बोलू नका, मला आवडत नाहीये. बाळा बाळा एका मुलाचे म्हणजे तुझेच केस कापणार आहे मी. हा आणि तुम्ही याला सतत ओरडू नका, याला माझ्यावर सोडा. अहो, मी चाइल्ड स्पेशालिस्ट आहे.
म्हणजे तुम्ही बालनपण पण करता? क्या बात है?
अहो केवढं करतोय हा.
ये बाल अरे बाला जरा हो गे, दुसरा एपिसोडला पण ठेव जरा काहीतरी, जरा बसूनशी घे इकडं.
ब- बस बाळा बस. अरे
हा गेला, बस इकडं.
अरे चाइल्ड स्पेशालिस्ट म्हणजे मी केस कापतो ना, त्यात माझा कोणी हातच पकडू शकत नाही.
हा
आपण पटकन तुझे केस कापूया.
पटकन
हा, शांत बसायचं. ए- हे बघ, हे बघ आपल्याकडे काय आहे, हे बघ आपल्याकडे काय आहे, मज्जा आहे बाबा.
हा तुझा कफन हाय.
ए
आपण दिसतोय, फरक आहे ना तो, फरक आहे ना.
हळू बोला, मी सांगतो. फडका आहे तो, हा, हा फडका आहे. हे बघ, हे बघ, हा फडका आता काय करायचा आहे? आ हा फडका आता इथे मागे बांधायचा आहे.
काय करायचं?
मग आमचा बाबू छान छान दिसणार.
अरे वा.
कोणासारखा दिसणार तो? सुपरमॅन सारखा दिसणार तो.
ए मी सुपरमॅन,
आ साबास, सुपरमॅन दिसतो बाबू, सुपरमॅन दिसतो.
मी आहे सुपरमॅन, मी आहे सुपरमॅन, माझ्या बापूसचा फॅन, मी आहे सुपरमॅन, माझ्या आवशीचा डॅन्स, तिला सगळीकडे बॉम्ब.
हा कायच तुला नाही लेका, बस इकडं, बस बस.
ऐका ना, हे जे हा करतोय हे याला सुचतं की हे सगळं लिहिलेलं आहे, स्क्रिप्ट मधलं आहे का हे?
हा लिवलेला तो कायच घेत नाही.
अरे मला आत्ता सांगतायत, मी काय करू आता पुढे?
तुला आधी सांगितलं असतं तर काय ऐकलं केलं असतं?
असू दे, असू दे बाळा, बाळा करतो मी, करतो.
कर ना लवकर, पटापटा काप हे.
तू बाळा, बाळा हे बघ आता झालं की नाही सुपरमॅन. आता हा सुपरमॅनचा जो कपडा आहे ना तो तो असा मागे नाही घ्यायचा, तो असा पुढे घ्यायचा.
हा अरे वा, इथं लुंगी झाली माझी वटी भरा.
आता वटिकानाला पोरगी आहेस तू, पोरगी आहे.
हळू प्लीज तुम्ही ओरडू नका बाळा. बाळा ओटी नाही भरायची, याच्यावर तुझे कापलेले केस पडणार, म्हणजे तुला घाण नाही लागणार कपड्यांना, याच्यावर पडणार सगळे केस.
मला जाम भीती वाटत.
कसली भीती वाटते? हे बघ, हे बघ, हे बघ, मी मजा दाखवतो तुला गंमत. हा जो कपडा आहे ना याच्या आत जायचं, बुवा
बुवाना चिरवतो.
मोठ्या माणसांची कानाला मारतोय, मोठ्या माणसांची.
ओ झालं, नका बघ, झालं. ठीक आहे, म- मला काही नाही झालं बाळा, तू रडू नको. मला काही नाही लागलं, मला नाही लागलं. हा हा नाही मला मला लागलं, पण आता जाऊ दे.
नाही लागलं
हा हे बघ, हे बघ, आता काय करायचं, केस कापायचे.
दादूस?
काय झालं?
दादूस ती पावडर माझ्या थोबारावर मार ना.
हे बघ, आपण ना केस कापून झाले ना, हे बघ यांनी केस कापून झाले ना, मग आपण ती पावडर लावायची तुला. हा मग छान छान वाटणार तुला.
नाही, मला आताच पावडर लावायची.
असू दे, तुम्ही तू तर लावायचे ना, लाव दे. हे बघ, ही बघ पावडर. कसं वाटतंय?
जाम भारी वाटत.
आ झालं, चला.
आता मी दादूसला लावणार.
नको ना रे बाळा, बाळा नको ना, मला नाही कापायचे रे केस, तुझा कापायचे
मला लावायला जाम आवडत.
बाळा. ठीक आहे, तुला पावडर लावायची ना, बरं लाव.
वय
हा पण एकदम थोडीशी लावायची. हा हा चल.
डोले बंद कर.
दादूसला पावडर लावणार. दादूस
थोडीशीच लाव रे बाळा. ए झालं का? अरे बस झालं. चल उघडू मी डोळे उघडू.
डोले उघड.
होय काय? ओ काय?
सांगितलं ना नका एवढा लारू त्याला, पोरगा धर नाही आहे तो.
हळू हळू तुम्ही चिडू नका.
इकडं
त्याला आवडलं ना? तुला आवडलं ना?
मला जाम आवडलं.
ठीक आहे, मी पुसून घेतो. मी माझं माझं पुसून घेतो.
बुरा ना मानो कोली है. आम्ही कोली हा ना.
मला मला पुसू दे रे पावडर. हळू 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 हळू
अरे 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 थोडा हलू, अरे घुसमटाल तो. अरे यारा आहेस काही, यारा आहे, यारा आहेस.
हळू हळू, तुम्ही मारू नका.
सगळं
त्याला त्याला आवडलं ना? पुसायला पण आवडलं तुला. तू पुस. पुस.
अरे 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 हलू हलू हलू.
झालं सगळं झालंय. कापायचे केस आपण ना याचं जावळच करून टाकूया.
हे जावल करायचं राहून गेलं गुरी पारव्याला.
आता करून टाका.
तुम्ही तुम्ही त्याला सांगू नका ते टक्कल करता, तू पटकन करून टाका, करून टाका.
कारण हो तुमचा खेकडा चाललाय कुठेतरी, त्याला अडवा.
अरे ये खेकऱ्या इकडं बस रे, इकडं बस, कुठं चाललाय तू, इकडं बस.
मला इकडे मला बस.
तुम्ही पेलेनिंग करता ना?
नाही बस इकडं बस लेका बस.
नाही काही करत नाही आम्ही. आपण ना आता पटकन आता काहीच करू नको. सगळं संपलंय सगळं. हा हे बघ, आता फक्त केस कापायचे राहिले. पटकन केस कापून घेऊया आपण.
मला का
अरे थोडा गप बस ना, थोडा गप बस ना.
हा हे बघ, हा एकदम शांत. काय नाही, केस कापायचे.
हे वस्त्र कारलं
अरे
मला तो लागतो मला, त्याच्याशिवाय कसे केस कापणार ना आपण.
असं बोलतस? मग मी पण नाही सोडणार तुला.
अरे ये, अरे ते कानाला
अहो याला सांगा, हा सहा वर्षाचा आहे हो. अहो चाकू घेऊन फिरतो.
जाता राय, इकडं बस, इकडं बस.
हो ए बाला बघ.
मला माहिती आहे माझ्या आऊसनी माझ्या मर्डरचा तुला सुपारी दिली आहे ना.
अरे मला नाही दिलंय रे काही. आणि तुम्ही कुठले मायले का आहात? कोयता घेऊन कोण फिरतो?
मला भावरा कापाय लागत.
अरे याला का लागतो पण चाकू?
मला पेन्सिल सोलायला लागत
अरे तुझ्याकडे शार्पनर नाहीये का रे?
आहे ना, पण ते खेकरा वॉक केल्यावर शार्पनर पलून जात.
मग
कानाला करतो खेकरा वाक.
अहो नका, अहो नका, अहो
त्या ठेव खाली, आधी खाली ठेव. याला लागला तर चोलून काढीन तुला.
हे बघ, ह्याला बॉम्बल्यासारखं चिरून टाकीन मी.
मी तुला सुक्या मावऱ्यासारखा वालत घालीन. खाली ठेव, खाली ठेव त्या.
नाही, ह्याला मी कोलबीसारखा सोलून टाकीन.
तू रगात तर लावून दाखव, रगात काढून दाखव.
अहो का रगत करायला सांगताय माझं? म्हणू नका हो. ऐक ना हे बाळा, मला प्लीज माफ कर. नाही
आवशी, मना टोचलं, मना रगत आलं,
नाही नाही चुकून टोचलं बाळा. नाही रे, मी ते पटकन हळद,
ये चालून वाल्या
मना रगत आलं.
आम्ही हळद लावतो, तुरटी लावतो.
माझ्या पोराचा रगात काढला तुझे तर आता इकडं थांब, थांब इकडं, थांब.
ओ माझ्या मागे येऊ नका. ओ नाही, ओ मला मारू नका, ओ मला मारू नका.
ए, वाल्या.